ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बोलघाटाच्या पायथ्याला नागझरी नदी तीरावर वसलेले एक छोटेसे गाव म्हणजे धामणगाव. धर्मेश्वराच्या प्राचीन मंदिरावरून त्या गावात धर्मण्यपूर असे नाव पडले. त्याचा अपभ्रंश झाला आणि धामणगाव. त्याच गावात श्री संत माणकोजी बोधले महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भानाजी आणि आईचे नाव पार्वतीबाई. त्यांना बंधू होते, त्यांचे नाव शिवाजी. शिवाजी हे पंढरीचे वारकरी तर माणकोजी युद्धकलेतील तरबेज धारकरी. माणकोजी यांनी काही रांगडे तरुण जमा केले, त्यांना युद्धाचे शिक्षण दिले आणि तत्कालीन मुस्लिम राजवटीच्या अन्यायाविरुद्ध लढा सुरू केला. अत्याचार करणाऱ्या यवनाला पंचक्रोशीतून हुसकावून लावले आणि पंचक्रोशीत त्यांची स्वतःची सत्ता ही स्थापन केली. एकदा माणकोजी त्यांच्या दादाबरोबर पंढरीला गेले. त्यांनी पंढरी पाहिली, विठोबाचे दर्शन घेतले, तेथील सुखसोहळा पाहिला आणि ते सुखसागरात पूर्ण बुडून गेले. त्यांना जगाचा विसर पडला. देहीचे विदेही अवस्था प्राप्त झाली. ते विठुरायाच्या भेटीचा दृढ निश्चय करून अहोरात्र विठ्ठल नामाचा जप करत मंदिराच्या ईशान्य ओरीत ठाण मांडून बसले. माणकोजी अन्नपाण्याविना 3 दिवस निग्रहाने जप करत होते. त्यांचा जप 14 दिवस चालला आणि शेवटी त्यांना पांडुरंगाने साजिऱ्या गोजिऱ्या रूपात दर्शन दिले. त्या अवस्थेत त्यांनी नमूद केले. बोधला म्हणे देवा तू मज बोधिले, आवडीने ठेविले नाम माझे. विठ्ठलाने बोध केला म्हणून माणकोजी महाराजांचे आडनाव बोधले असे त्यांना असाही बोध झाला की त्यांनी आता पंढरीला येण्याची गरज नाही, पांडुरंग धामणगावात आहे की. बोधले महाराज विठ्ठल मूर्ती घेऊन धामणगावी आले. संत वारकरी जमा झाले. त्यात संत तुकाराम महाराज, रामदास स्वामी यांचाही समावेश होता असे म्हणतात. त्यांच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना ही करण्यात आली. बोधले महाराजांचे 110 अभंग सरकारी सकल संत गाथेत आहेत. या काळापासून आषाढी कार्तिकेस धामणगावात मोठा उत्सव साजरा होतो. देव एकादशीच्या रात्री पंढरीहून धामणगावी येतात असा भाविकांचा समज आहे. पंढरीची वाट धामणगावा गेली, ऐसी सेवा केली बोधल्याने. विठ्ठलाचा पालखी सोहळा धामणगाव नगरीत 5 दिवस उत्साहात साजरा होतो. पौर्णिमेला दहीहंडी फुटते. देव काला घेऊन पंढरीला निघून जातात. बोधले महाराजांचे चरित्र, भक्ती, विजय व बोध लीलावती ग्रंथात उपलब्ध आहे. संत बोधले महाराजांनी दुष्काळात स्वतःजवळची धान्याची पेवे लुटली. हुरड्यात आलेले ज्वारीचे पीक वारकऱ्यांना वाटले. बोधले महाराजांनी अनेक चमत्कार करून सामान्य जीवाला भगवंताच्या अस्तित्वाची प्रचिती घडवली.
मूढजनांना भक्तिमार्गाला लावले आणि जीवनकार्य पूर्ण करून शके 1616 ज्येष्ठ वद्य तृतीया या दिवशी त्यांनी संजीवन समाधीही घेतली. संत माणकोजी बोधले यांचे बंधू शिवाजीराव पुढे मराठवाड्यात निघून गेले. त्यांचे वंशज प्रकाश महाराज बोधले उस्मानाबाद जिल्ह्यात असतात. मानकोजींची परंपरा धामणगावी चालू राहिली. बराच काळ त्यास संस्थानाचे स्वरूप आले. परंतु विद्यमान विवेकानंद बोधले यांनी ख्याती संपादन केली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.